तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, चारुलताचं मन राखण्यासाठी चारुहास सर एक मोठा निर्णय घेतात आणि मग त्यानंतर ते चारुलतासोबत सप्तपदी घ्यायला सुरुवात करतात. चारुलता म्हणत असते की आपण आत्ता सप्तपदी कशी घ्यायची, मुहूर्त. मात्र चारुहास सर म्हणत असतात की मुहूर्त आजचाच आहे आणि आत्ताचा आहे. आणि मग त्यानंतर ते चारुलताचा हात हातात घेत सप्तपदीला सुरुवात करतात आणि प्रत्येक एका फेऱ्यासोबत तिला वचनही देतात. त्यामुळे चारुलता तर खूपच खुश होते आणि रडतच चारुहास सरांकडे बघू लागते. तर दुसरीकडे अक्षराजवळ ती दुसरी नर्स आलेली असते. तर पहिली जी नर्स असते ती म्हणत असते की तुमच्या पेशंटला तुम्हीच बघा, मी तिला अनेकदा सांगितले की ही औषधं घे, पण ही बाई काही ऐकत नाही, खरंच वेडी झाली आहे ती. आणि मग ती नर्स तेथून रागात निघून जाते. तर ती नीरजा नावाची नर्स अक्षराला औषधं घेण्यासाठी सांगत असते. मात्र अक्षरा रागातच म्हणते की मी औषध घेणार नाही आहे आणि मग ती औषधाची बाटलीसुद्धा फेकून देते. त्यामुळे ती नीरजा अक्षरावर खूप चिडते. तर दुसरीकडे चारुलता आणि चारुहास सप्तपदी घेत असतात आणि प्रत्येक फेरीसोबत चारुहास सर तिला वचन देत असतात. म्हणत असतात की चारू, प्रत्येक जन्मामध्ये मला तूच माझी बायको म्हणून हवी आहेस. आणि ते ऐकून चारुलता तर खूपच खुश होते. आणि मग त्यानंतर चारुहास सर तिच्या कपाळाला कुंकू देखील लावतात, त्यामुळे ती खूपच खुश होते. तर दुसरीकडे ती नीरजा अक्षराला विचारत असते की तू खरंच वेडी झाली आहेस का गं, औषधाची बाटली फेकून का दिली, ते किती महागाचं औषध होतं माहिती आहे का तुला? आणि मग त्यानंतर ती मोठमोठ्याने क्लिनिंग स्टाफला आवाज देते, पण त्या ठिकाणी कोणीही येत नाही. त्यामुळे ती रागातच बाहेर जाते आणि त्यावेळी तिचा मोबाईल अक्षराच्या जवळच असतो. अक्षरा पटकन तो मोबाईल उचलते आणि त्यामध्ये तिला बजरंगचा नंबर दिसतो आणि तिला सगळा प्रकार लक्षात येतो. आणि मग त्यानंतर अक्षरा लगेच बजरंगला मेसेज करते की उद्या इकडे ये आणि ती नर्स यायच्या आधी तो मेसेज डिलीटही करते. तर दुसरीकडे चारुलता म्हणत असते की सप्तपदी झाली, तुम्ही मला सिंदूरही लावलं, आता मी पटकन ना मंगळसूत्र घेऊन येते. पण चारुहास सर तिला थांबवत म्हणतात की अगं चारू, उद्या आपण लग्न करणार आहोतच ना, मग मी उद्या तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालेल. मात्र चारुलता म्हणत असते की म्हणजे तुम्ही हे सगळं फक्त माझं मन राखण्यासाठी केलं का? आणि त्यावर चारुहास सर हसून म्हणतात की अगं हो चारू, मी तुला दुखावलं होतं ना, त्यामुळे तुझं मन राखण्यासाठी मी हे सगळं केलं. हे काही आपलं खरं लग्न नाही आहे आणि उद्या आपण लग्न करणार आहोतच ना, जर आत्ताच मी तुला मंगळसूत्र घातलं तर लोक काय म्हणतील? मात्र चारुलता म्हणत असते की तुम्ही काही म्हणा, पण माझ्यासाठी हेच खरं लग्न आहे. आणि मग त्यानंतर चारुहास सर हसून म्हणतात की ठीक आहे, पण आता ना मी खरंच खूप दमलो आहे, या सगळ्या गोष्टींचा ना मला खूप त्रास होत होता आणि म्हणूनच मी मगाशी अंधार करून इथे बसलो होतो, पण आता ना मला थोडा वेळ आराम करायचा आहे, तू जा इथून.
तसंही खाली सगळेजण तुझी वाट बघत असतील. आणि त्यावर चारुलतासुद्धा हो म्हणत बाहेर जाण्यासाठी निघते. मात्र त्यानंतर ती पुन्हा चारुहास सरांकडे येते आणि त्यांचा आशीर्वाद घेते आणि ते बघून चारुहास सरांना तर धक्काच बसतो. ते म्हणत असतात की अगं चारू, हे काय करतेस तू? तर चारुलता हसून म्हणत असते की आत्ताच आपलं लग्न झालं ना, म्हणून तुमचा आशीर्वाद घेते. तर चारुहास सर म्हणत असतात की अगं आपण तर ठरवलं होतं ना, कोणीही कोणाच्या पाया पडायचं नाही, आपण दोघेही इक्वल आहोत, मग तुझ्यात हे असं मध्येच भुवनेश्वरीचं भूत कुठून येतं? आणि ते ऐकून चारुलता म्हणते की भुवनेश्वरी जिवंत आहेत, मग त्यांचं भूत कसं येईल? आणि ते ऐकून चारुहास सर विचारतात की ही गोष्ट तुला कशी माहीत? तर चारुलता म्हणत असते, भुवनेश्वरी इतक्या सहजासहजी हार मानणार नाहीत, त्यांना काही झालं नसेल मला खात्री आहे. आणि मग ती तेथून निघून जाते. पण तिच्या अशा बोलण्यामुळे चारुहास सरांना आश्चर्य वाटते. तर दुसरीकडे क्लिनिंग स्टाफ अक्षराने जी औषधाची बाटली फोडलेली असते तिच्या काचा साफ करत असतो. तर ती नर्स अक्षरावर खूपच ओरडत असते आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. त्यानंतर अधिपती फळं घेऊन त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघून अक्षराला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे सगळ्या बायका चारुलताची वाट बघत असतात. त्यानंतर ती त्या ठिकाणी येते आणि तिच्या पाठोपाठ चारुहास सरसुद्धा. तर त्यांना बघून चारुलता खूपच खुश होते आणि लाजून खाली मान घालते. तिला सतत त्या दोघांनी जेव्हा सप्तपदी घेतलेली असते तेव्हाचा क्षण आठवत असतो. दुसरीकडे अधिपती अक्षराला म्हणत असतो की मास्तरीनबाई, मला वाटलं होतं तुम्ही झोपल्या असाल, पण बरं झालं तुम्ही जागे आहात, मला निदान तुमच्याशी बोलता तरी येईल. तर अक्षरा रडतच म्हणत असते की अधिपती प्लीज मला घरी घेऊन चला ना, मला इथे नाही थांबायचं आहे, त्या गोळ्यांमुळे इंजेक्शनमुळे मला खूप गुंगी येते, त्रास होतो. आणि ती रडतच अधिपतीला मिठी मारते. पण तो तिला समजावत शांत करतो आणि थोडंसं खायला सांगतो. पण अक्षरा नकार देते आणि त्यामुळे तो स्वतःच्या हाताने तिला सूप भरवतो. तर दुसरीकडे सगळ्या बायका चारुलता आणि चारुहासचं औक्षण करत असतात आणि त्यानंतर त्या रुखवतसुद्धा घेऊन येतात. ते बघून ते दोघेही खूपच खुश होतात. तर त्या बायका सांगत असतात की अक्षरानेच आम्हाला सांगितलं होतं रुखवत तयार करायला आणि आमचा बचत गटसुद्धा आहे ना, त्यातच आम्ही हे सगळं करतो. आणि मग त्या सगळ्या बायका अक्षराचं खूप कौतुक करू लागतात, म्हणत असतात खरंच अक्षरा खूप गुणी मुलगी आहे. आणि त्यावर चारुलतासुद्धा हसून हो म्हणते आणि मग त्यानंतर त्या सगळ्या बायका तेथून निघून जातात. तर दुसरीकडे अक्षरा अधिपतीसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की अधिपती, मी खरं सांगते, मला काही झालेलं नाही आहे, मी जे बोलते ना त्यावर विश्वास ठेवा. तर अधिपती म्हणत असतो की हो मास्तरीनबाई, मला माहिती आहे तुम्हाला काही झालेलं नाही आहे, फक्त तुम्ही 1-2 दिवस इथे आराम करा म्हणजे तुम्हाला पूर्णपणे बरं वाटेल. मात्र अक्षरा चिडून म्हणत असते की अधिपती मी काय म्हणते ते ऐकून तरी घ्या. मला खरंच त्या दिवशी तो बजरंग दिसला होता आणि आपल्या घरात ज्या चारुलता आई म्हणून वावरत आहेत ना, त्या चारुलता आई नाही तर भुवनेश्वरी मॅडम आहेत. पण अधिपती म्हणतो की मास्तरीनबाई आता प्लीज तुम्ही पुन्हा हे सगळं सुरू करू नका. पण अक्षरा म्हणत असते की अधिपती असं कसं बोलताय तुम्ही, तुम्हाला कळत नाही आहे का आपली खूप मोठी फसवणूक झाली आहे. मात्र अधिपती काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. अक्षरा त्याला पोटतिडकीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मग त्यामुळे अधिपती असं म्हणतो, जरी त्या आईसाहेब असल्या तरी काय फरक पडतो, या आधीसुद्धा घरातली सत्ता त्यांच्याच हातात होती आणि आत्तासुद्धा त्यांच्याच हातात असणार आहे ना, मग तुम्ही एवढा त्रास का करून घेताय? आणि अधिपतीचं हे बोलणं ऐकून अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे तो बजरंग जेलच्या बाहेरच असतो आणि मग त्याला त्या सुलभाचा म्हणजेच अक्षराने पाठवलेला मेसेज येतो. तो मेसेज बघून तो म्हणत असतो की ही बाई तर मगाशी बोलत होती की अजिबात हॉस्पिटलमध्ये येऊ नको आणि आता म्हणते की उद्या ये, पण काही हरकत नाही, आता मी उद्याच हॉस्पिटलमध्ये जातो आणि त्या टीचर मॅडमला चांगलाच धडा शिकवतो. तर दुसरीकडे अधिपतीचं बोलणं ऐकून अक्षरा तर पूर्ण पॅनिकच झालेली असते. ती म्हणत असते की अधिपती हे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळत नाही आहे का आपली फसवणूक झाली आहे. आपल्या घरात ज्या चारुलता आई म्हणून एवढ्या दिवस वावरत होत्या त्या खरं तर भुवनेश्वरी मॅडम आहेत आणि यात तुम्हाला काही चुकीचं वाटत नाही आहे का? तर अधिपती म्हणत असतो की हे बघा मास्तरीनबाई, मी तुम्हाला बरं वाटावं म्हणून म्हणतोय आणि तुम्हीच विचार करा ना, या आधीसुद्धा घरातली सत्ता आईसाहेबांच्याच हातात होती आणि आतासुद्धा त्यांच्याच हातात राहणार आहे ना. मात्र अक्षरा म्हणत असते की तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते, आत्तापर्यंत बाबांनी त्यांना कधीच बायकोचा मान दिला नाही आणि म्हणूनच त्या हे सगळं काही करतायत. ही खरंच खूप मोठी फसवणूक आहे आपल्या सगळ्यांची आणि मुख्यतः बाबांची. पण अधिपती काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. तर दुसरीकडे तो बजरंग कोणाला तरी कॉल करतो आणि सांगू लागतो की मी उद्याच हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि तिचा खेळ संपवणार आहे. आता तिला मी काही सोडत नाही, कारण तिचा आणि माझा खूप जुना हिशोब बाकी आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.